घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. केशरानंद हॉस्पिटलतर्फे हवेतून ओक्सिजन प्रकल्प उद्यापासून स्टेशन रोड या ठिकाणी सुरू होणार. नकली दारूचा माल दिल्याप्रकरणी राजेंद्र चंद्रमल गलानी यांच्यावरती न्यायालयाच्या आदेशाने झाला गुन्हा दाखल. राजेंद्र शिंदे पैलवान यांनी घेतली पत्रकार परिषद. धुळे शहरातील स्टेशन रोड जवळील केशरानंद मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल या ठिकाणी ऑक्सिजन प्रकल्प हॉस्पिटलचं वरच्या मजल्यावरती आज फिटिंग करून उद्या प्रकल्पाचा शुभारंभही करण्यात येणार आहे. कोरोनाच्या महामारीच्या काळात हवेतून ऑक्सिजन निर्माण करणारा प्रकल्प प्रत्यक्ष धुळे शहराच्या जनतेसाठी सुरू केला जाणार आहे. एटिक्स कंपनीतर्फे सर्वात प्रथम केशरानंद हॉस्पिटल येथे प्रकल्प सुरू होत आहे. इलेक्ट्रिक वरती चालणारा हा प्रकल्प प्रतिदिन सरासरी 60 ऑक्सिजन सिलेंडरचे उत्पादन करेल. संपूर्ण राज्यात व देशात मेडिकल ऑक्सिजनची कमतरता राज्यात भासत असून मुख्यमंत्री व आरोग्यमंत्री रुग्ण वाहितेसाठी अहोरात्र झटत आहेत. आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी खासगी रुग्णालयांनाही ऑक्सिजन प्रकल्प उभारण्याचे आवाहन केले आहे. केशरानंद हॉस्पिटलने 8-10 दिवसातच पावले उचलली आहे. ज्ञानेश्वर भामरे, डॉक्टर बोरसे, सदस्य रविराज भामरे, शिवराज भामरे या सर्वांनी मान्य जिल्हाधिकारी यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा करून प्रकल्प कार्यान्वित करण्याचा निर्णय घेतला. या हॉस्पिटलला 9 बेडचे ICU व 40 O2 bed आहेत, असे माहिती केशरानंद उद्योग समूहाचे प्रवर्तक ज्ञानेश्वर भामरे आणि रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर महेंद्र बोरसे तसेच उद्योगपती जितेंद्र चौटी यावेळी उपस्थित होते.
मला दिलेलं होतं आणि कोरोना या आजारामधून मी मागच्या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये बरा होऊन आल्यानंतर आपण ज्या जागेवर उभे आहोत हे हॉस्पिटल या राज्याचे पालक, आपल्या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी कोविड सेंटरचं आपण केशरानंद हॉस्पिटलचं रूपांतरित केलं होतं आणि या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी यांच्या प्रेरणेने या ठिकाणी आपण आज जो धुळे शहरातला पहिला ऑक्सिजनचा प्लॅन आपण सुरुवात करायला जात आहोत, उद्या ज्याचं उद्घाटन होईल अधिकृतपणे. आणि लिक्विडवर न बनणारा ऑक्सिजन डायरेक्ट हवेतून जो आपण हवा, जी हवा चालते त्या हवेतून आपल्याला या ठिकाणी कोरोना रुग्णांना ऑक्सिजन मिळणार आहे. आणि म्हणून उद्यापासून या ऑक्सिजनचा कोरोना रुग्णांना जास्तीत जास्त लाभ देण्याचा प्रयत्न आमचा राहील. डॉक्टर महेंद्र बोरसे हे स्वतः पल्मोनरी मेडिसिन म्हणजे छाती आणि लंग्सचे ते डॉक्टर आहेत. MD मेडिसिनमध्ये महाराष्ट्र राज्यात त्यांनी तिसऱ्या नंबरने पास झालेले आहेत. त्यांचं स्वतः शिक्षण पाचवीपासून तर MDपर्यंत सगळं स्कॉलरशिपवर झालेलं आहे आणि म्हणून धुळ्यातल्या सगळ्यात जास्त चांगले सेवा ते कोरोना रुग्णांना देत आहेत. आणि या ऑक्सिजनची गरज पूर्ण महाराष्ट्र राज्यालाच फार मोठ्या प्रमाणात आहे. ऑक्सिजनची कमतरता पूर्ण राज्यामध्ये आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि या राज्याचे आरोग्यमंत्री यांनी आवाहन केलं होतं की ज्या ज्या हॉस्पिटल स्वतःचे हॉस्पिटल असतील त्यांनी स्वतः या बाबतीत पुढाकार घ्यावा आणि हवेतून निर्माण होणारे प्लॅन बसावे. म्हणून या जगातली जी चांगल्यातली चांगली कंपनी आहे ऑरेक्स म्हणून, ज्याचे 600 प्लॅन या देशामध्ये सुरू आहेत, देशामध्ये आणि जगामध्ये, त्या कंपनीची ऑर्डर देऊन आपण ही सगळी मशिनरी आता बघत आहात की त्या मशिनरीचं आपण आता इथं बसून उद्या त्याचं लोकार्पण कोरोना रुग्णांसाठी होणार आहे.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.